जय भीम, नमो बुद्धाय. मी प्राध्यापिका jyoti dhutmal Pandit, Dainik Samrat स्तंभलेखिका, साहित्यिका, कवयित्री. आजच्या काळामध्ये आपण पाहतो की महागाई खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. प्रत्येक माणूस हा महागाईच्या विश्वामध्ये आपापलं कुटुंब सर्व सुखसोयीनिशी त्यांची काळजी घेत आहे. आपल्या कुटुंबाला कोणताही व्यक्ती काही कमी पडू देत नाही. एवढ्या मोठ्या सगळ्या जबाबदाऱ्यामधून आर्थिक जबाबदारी सगळ्या गोष्टी कुटुंबासाठी पार पाडत असताना पैसा हा खूप महत्त्वाचा घटक आहे असं आपल्याला म्हणायला काय हरकत नाही. कारण खरं पाहता पैसा अतिशय महत्त्वाचा आहे. कोणतीच गोष्ट पैशाच्या अभावी आपण मिळवू शकत नाहीत, कोणती गोष्ट आपण साध्य करू शकत नाहीत. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी पैसा हा अतिशय आवश्यक आहे. आणि खरं पाहता आर्थिक बाबतीमध्ये जो समाज सुधारलेला आहे त्यांना पैशाची किंमत असेलही काही ठिकाणी, नसेलही, अपवाद वगळता. पण मला इथं म्हणावंसं वाटतं, एक कविता मला पैशाच्याच आधारावर एक सुचलेली आहे. कारण पैशाचे खेळ पाहत असताना अनेक प्रकारचे अनुभव मलाही आले. म्हणजे पैशाच्या बाबतीमध्ये महत्त्वाचा जरी पैसा असला तरीसुद्धा दुनिया कसे पैशाच्या मागे धावून फक्त पैशालाच किंमत या जगामध्ये आहे असे दाखवणारेही अपवाद वगळता काही अनुभव आले. ठीक आहे, पैसा आवश्यक आहे हे आपण मानतो, पण इतकंही पैशाच्या आहारी जाऊन आपल्याजवळ असलेली जी माणुसकी आहे ती पैशामध्ये त्या माणुसकीचं मोजमाप करता येत नाही. असावा माणसाजवळ पैसा असावा आणि असलाच पाहिजे, पण त्या पैशाचा तीळ मात्र आपल्याकडे, आपल्याजवळ, आपल्या मनात, आपल्या आचरणात गर्व नसावा.
अशाच आशयाची पैशाच्या महत्त्वावर आधारित जी कविता आहे ती कविता मी रचलेली आहे. पैसा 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 माणूस करतो आणि ते केलं पाहिजे, पण त्या पैशासाठी आपण आपलं अस्तित्व, आपला शील सदाचार आणि आपल्याजवळ असलेली माणुसकी निश्चितच गमावू नये. कारण तथागत गौतम बुद्ध एका ठिकाणी जे आपल्याला संदेश देतात, सम्यक आजीविका, जी अष्टांग मार्गामधील सम्यक आजीविका आहे की चांगल्या मार्गानं आपण पैसा मिळवला पाहिजे, तो आवश्यकच आहे. तर पैसा मिळवण्यासाठी आपण सन्मार्गाचाच अवलंब केला पाहिजे. कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार करता कामा नये आणि जे सम्यक मार्ग आहेत त्या सम्यक मार्गातून आपण आपली आजीविका मिळवावी असा तथागताचा जो संदेश आहे तो संदेशही कुठेतरी ह्या कवितेमध्ये आपल्याला आढळून येतो. आणि म्हणून ही कविता पैसा रे पैसा, ह्या माझ्या कवितेचं नाव आहे पैसा रे पैसा. पैसा रे पैसा तू ऐसा रे कैसा, पैसा रे पैसा तू ऐसा रे कैसा, तुझ्या पायी माणूस झाला वेडा आणि पिसा, तुझ्या पायी माणूस झाला वेडा आणि पिसा. पैसा रे पैसा तू ऐसा रे कैसा, पैसा रे पैसा तू ऐसा रे कैसा, झाला माणूस तुझ्या पायी वेडा आणि पिसा, झाला माणूस तुझ्या पायी वेडा आणि पिसा. आहेस तू ज्याच्यापाशी खातो तो घास तुपाशी, आहेस तू ज्याच्यापाशी खातो तो घास तुपाशी, नाहीस तू ज्याच्यापाशी अन्नासाठी तळमळे विचारा उपाशी, अन्नासाठी तळमळे विचारा उपाशी. तुझ्यामुळे भागती सर्व हौसा मौजा, तुझ्यामुळे भागती सर्व हौसा, करी माणूस जीवनात मौजा, करी माणूस जीवनात मौजा. तुझ्या पायी कित्येक जीव जाती धोक्यात, तुझ्या पायी कित्येक जीव जाती धोक्यात, आणि गवसती लुटारूंच्या मोक्यात, आणि गवसती लुटारूंच्या मोक्यात. मानते दुनिया तुलाच सारी, मानते दुनिया तुलाच सारी, पण नाही माणुसकी तुझ्या दारी, पण नाही माणुसकी तुझ्या दारी.
असता जवळ वाटते ते मनाने भिकारी. असता जवळ जरी वाटते ते मनाने भिकारी. वाटे त्यांना फक्त पैसाच भारी. वाटे काहींना फक्त पैसाच भारी, पैसाच भारी. असेल तुलाही तेवढीच किंमत. पैशाला उद्देशून आहे. असेल तुलाही तेवढीच किंमत, पण असावे पैशापेक्षाही मन हे श्रीमंत. पण असावे पैशापेक्षाही मन हे श्रीमंत, मन हे श्रीमंत, मन हे श्रीमंत. धन्यवाद.